shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सत्तावीस एप्रिल, वार रविवार आणि या दिवशी आलेले आहेत चैत्र अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र हा महिना अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या महिन्यात येणारी अमावस्या देखील तितकीच महत्त्वाची मानली जाते. या चैत्र अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते आणि खास करून दर्श अमावस्या ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पितरांना श्रद्धांजली अर्पण केली जाते व त्यांच्या आत्मशांतीसाठी प्रार्थना केली जाते. यामुळे पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि जीवनात सुख समृद्धी येत असते. तसेच हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना देखील समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी यांची देखील भक्तिभावाने पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने अमावस्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या चैत्र अमावस्येला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांवरून उतरून टाका ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होऊन मुलांच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. तर अशी कोणती वस्तू मुलांवरून उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. उद्या चैत्र अमावस्या आहे तर या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे, कारण हा एक उतारा आहे. तर उतारे जे असतात तर ते नेहमी संध्याकाळी केले जातात, कारण दिवसा दिवस जो असतो तर तो चढत जातो, त्यामुळे उतारे जे असतात तर ते दिवसा केले जात नाही. संध्याकाळी हा उपाय तुम्ही सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत कधीही करू शकता. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता.
सध्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी ही कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये. त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, त्यांची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी असं प्रत्येक आईला वाटत असते. आणि म्हणून या दिवशी जर आपण मुलांच्या प्रयत्नांसोबतच काही उपाय जर केले तर नक्कीच त्यांची भरभरून प्रगती जी आहे तर ती होत असते. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल, सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कोणतीच गोष्ट ऐकत नसेल किंवा सतत चिडचिड करत असेल तर मुलांना नजरबाधा जी आहे तर ती झालेली असते. आता ही नजरबाधा फक्त बाहेरच्याच व्यक्तींची होते तर असं नाही, घरातल्या सदस्यांची सुद्धा मुलांना नजर जी आहे तर ती लागत असते. खास करून आई वडिलांची नजर ही मुलांना खूप पटकन लागत असते आणि यामुळे सुद्धा मुलं हट्टीपणा करत असतात. तसेच आपल्या घरामध्ये जी मोठी मुलं असतात, जी शिक्षण घेणारी मुलं आहेत, काही कालांतरापूर्वी खूप हुशार असतात, परंतु त्यांचा अचानक मन अभ्यासामध्ये लागत नाही, त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही. मोठी मुलंसुद्धा हट्टीपणा करतात, सांगितलेली कोणतीच गोष्ट ऐकत नाही. अशा वेळी जर तुम्ही अमावस्येला मुलांसाठी हा उपाय जर केला तर मुलं ही नक्कीच तुमच्या मनाप्रमाणे वागू लागतील. त्यांना जे काही दोष लागले आहे, त्यांच्यामध्ये जी काही नकारात्मकता आहेत, त्यांना जी काही बाधा झालेली आहे तर ती नक्कीच या उपायाने दूर होईल. तसेच जर तुमच्या घरामध्ये नोकरी करणारी मुलं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला उद्या संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायच्या आहेत आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका प्लेटमध्ये चिमूटभर काळी मोहरी घ्यायची आहेत, सोबतच तुम्हाला दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे, पाच लवंगा घ्यायच्या आहेत, पाच ज्या लाल मिरच्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत आणि चिमूटभर तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे. या सर्व वस्तू ज्या असतात तर त्या नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात. या वस्तू ज्या असतात तर या नकारात्मकता ज्या आहेत तर ते शोषून घेण्याचं काम करत असतात आणि म्हणून यामधल्या अनेक वस्तू या तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा वापरल्या जातात. आता या सगळ्या वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. यानंतर ही जी प्लेट आहे तर ही आपल्या हातामध्ये घ्यायची आहेत. मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे. बसवताना मुलांचा चेहरा हा दक्षिण दिशेला येणार नाही याची विशेष काळजी घ्या. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला मुलांना बसवू शकता. यानंतर ही प्लेट हातामध्ये घेऊन मुलांवरून तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा तुम्हाला श्री गुरुदेव दत्त हा मंत्र म्हणत उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर जर तुमच्या घरी चूल असेल तर चुलीमध्ये तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या जाळून टाकायच्या आहेत. आता तुम्ही सिटीमध्ये राहत असेल तर चूल सहजासहजी नसतेच, तर मग काय करायचं, अशा वेळी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर त्या कापुराच्या वरून ह्या वस्तू तुम्हाला टाकून जाळून टाकायच्या आहेत. जेव्हा तुम्ही मुलांवरून हा उतारा करून या वस्तू जाळून टाकता तेव्हा मुलांमध्ये जी काही नकारात्मकता असते, मुलांना जी काही बाधा झालेली असते तर ती देखील जळून जाते आणि यामुळे मुलांचा हट्टीपणा हा देखील कमी होतो आणि प्रगती व्हायला सुरुवात होते. आता जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. एका मुलावरून जर तुम्ही उतारा केला तर त्याच वस्तू पुन्हा चुकूनही दुसऱ्या मुलासाठी अजिबात वापरू नका, कारण हा उतारा केला असतो त्यामुळे ह्या वस्तू पुन्हा वापरल्या जात नाही. आता जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मग हा उपाय कसा करायचा, तर पहा, तुमच्या मुलांचा फोटो असेल तुमच्याकडे तर त्या फोटोवरून तुम्ही या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत किंवा आपल्या घराच्या चार दिशेला पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर चार दिशेला या वस्तू तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत, मुलांचं नाव घ्यायचं आहे आणि हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्की करा. जर आईला मासिक धर्म असेल तर मग घरातील वडील किंवा आजी आजोबा कोणीही हा उपाय आपल्या मुलांसाठी करू शकता. अतिशय प्रभावी आणि खास उपाय आहे, तुम्ही करून पहा, शंभर टक्के या उपायाचं फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. मुलांची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होईल. वाईट दुःखांपासून, अडचणींपासून त्यांना मुक्ती मिळेल आणि जीवनात सुखसमृद्धी येईल. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.